स्वतःच्याच मुलाने साडीने आवळला आईचा गळा. जन्मदात्या आईलाच मुलाने साडीने नरड्याला बांधून गळा आवळून आईला मारलं. मग नेमकं असं काय घडलं की मुलाला आपल्याच आईला मारावं लागलं? मंडळी, ही घटना अक्कलकोट तालुक्यातील सिन्नूर इथली आहे. गेल्या काही महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीचे प्रमाण हे फारच वाढत चाललेलं आहे, ज्याच्यामध्ये कधी बायको नवऱ्याला संपवते, कधी नवरा बायकोलाच संपवतो, तर कधी आई आपल्या मुलालाच संपवते. मात्र आज एका मुलाने चक्क आपल्या आईलाच संपवलेलं आहे आणि तेही इतक्या अमानुष तरीक्याने की घरातली साडी घेऊन आईचाच गळा त्याने आवळलेला आहे. मृत महिलेचे वय म्हणजे त्या आईचे वय हे 48 वर्ष आहे. भीमाबाई हनुमंत कळसगुंड असं त्या महिलेचं नाव आहे. मग असं काय झालं की एका मुलाला आपल्या आईलाच मारावं लागलं आणि तेही इतके अमानुषपणे? तर मंडळी, झालं असं की भीमाबाईंना एक मुलगा होता, त्याचं नाव होतं रमेश. रमेशचं लग्न झालेलं होतं. मात्र लग्न झालेलं असूनसुद्धा गावातील एका महिलेसोबत रमेशचे संबंध होते आणि हे जेव्हा त्याच्या आईला कळालं तेव्हा त्याची आई त्याला वारंवार सांगत होती की रमेश, हे बरं नाही, हे आपल्यासाठी बरं नाही, लोकांना कळालं तर खूप पाचगत होईल. मात्र आपलीच आई आता लोकांना सांगते की काय आणि याने आपली फजिती होते की काय हे रमेशला जाणवायला लागलं. मग वारंवार वारंवार जेव्हा त्याच्या आईचं हेच सांगणं यायला लागलं तेव्हा रमेश वैतागला आणि आपल्या आणि आपल्या प्रेयसीच्या मधला काटा म्हणजे आपली आई हा काटा काढून फेकायचा असं त्याच्या आणि त्याच्या प्रेयसीच्या मनात आलं. मग झालं असं की 10 एप्रिल रोजी म्हणजे काल रमेशने त्याच्या प्रेयसीला घरी बोलवून घेतलं. घरी बोलवून घेतल्यानंतर रमेश आईला बोलत होता तोपर्यंत मागून त्याची प्रेयसी आली आणि स्वतःजवळ अंगणात टाकलेल्या साडीनेच त्याच्या आईचा गळा आवळला. शेवटी दोघांनी आईला धरलं आणि दोघांनी मिळून तिचा गळा आवळला आणि अमानुषपणे त्या आईचा जागीच मृत्यू झाला. मंडळी, ही घटना जेव्हा रमेशच्या वडिलांना कळाली तेव्हा रमेशच्या वडिलांनी अक्कलकोट पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली. नंतर पोलीस आलेही आणि तो मृतदेह ताब्यातही घेतला. मंडळी, या घटनेवरून एवढंच लक्षात येत आहे की संस्कारिकतेचा अभाव कलियुगामध्ये किती दिसून येत आहे हे या घटनेवरून दिसत आहे. एका मुलाला जर आपल्या आईला आपल्या प्रेयसीमुळे मारावं लागत असेल तर सध्या आपण कोण्या दिशेने जात आहोत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहे. नमस्कार.